नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिनानिमित्त मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संभाजी महाराजांनी सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी आपला राज्याभिषेक केला. स्वराज्याचे दुसरे छत्रपती बनून शिवाजी महाराजांच्या काळातील व्यवस्था यापुढेही तशीच राहील अशी हमी त्यांनी जनतेला दिली. श्री शंभो शिवजातस्य मुद्राद्यो रिव राजते यंद कसे विनी लेखा वर्तते कस्य नो परी. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे शिवरायांच्या पराक्रमाचं एक पुढचं पाऊल. एकाएकी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अकाली जाण्याने लोकांचा आधार हरवला होता. जनता आपलं काय होणार या चिंतेत असतानाच संभाजी महाराजांनी राज्याभिषेक करून जनतेचा हरवलेला आधार परत आणण्याचे काम केले. संभाजी महाराजांनी सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी आपला राज्याभिषेक केला. स्वराज्याचे दुसरे छत्रपती बनून संभाजी महाराजांनी ती व्यवस्था पुढे दि नेली. राज्याभिषेकाप्रसंगी कैद्यांना मुक्त करण्याचा रिवाज होता. त्या रिवाजाप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांनी कैद्यांना मुक्त करत मित्रमंडळात स्थान नेमून त्यांना कारभाराची जबाबदारी सोपवली. छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या या मंगलप्रसंगी स्वतःच्या नावाची नाणे पाडली. यावर पुढच्या बाजूवर श्री राजा शंभू छत्रपती तर मागच्या बाजूला छत्रपती असं अक्षर कोरलेली पाहायला मिळतात. संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर लगेचच ब्राह्मणपूरवर छापा टाकून त्यांनी एक करोड होनांची दौलत स्वराज्यात आणली. तसेच पुढील आठ वर्षात शिवरायांच्या स्वराज्यात दुपटीने वाढ, सैन्य आणि खजिन्यातही तिपटीने वाढ झाल्याचा उल्लेख आहे. हा युवराज जरी लहान असला तरी धैर्यशील आहे. आपल्या पित्याच्या कीर्तीस साजेल असा शूर आहे. शिवाजी महाराजांच्या सारख्या युद्ध कौश कुशल पित्यासोबत राहून तो युद्धकलेत तरबेज झाला आहे. चांगला वयोवृद्ध सेनापती संभाजी महाराजांशी बरोबरी करू शकणार नाहीत इतके ते तरबेज आहेत. छत्रपती संभाजीराजे मजबूत बांध्याचे असून अति स्वरूपवान आहेत. सैनिकांची त्यांच्यावर खास मर्जी आहे. ते त्यांना शिवरायांसारखेच मान देतात. फरक इतकाच आहे, ह्या सैनिकांना संभाजींच्या हाताखाली लढण्यास विशेष धन्यता वाटते. आज आपण छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिनानिमित्त छोटासा मराठी निबंध लिहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.